भावनगर तळाजा महामार्गावर खासगी बस आणि ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. यात 6 जणांचा जागीच मृत्यू झालाय. नेमकं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. गुजरातच्या तळाजा तालुक्यातील त्रापस गावाजवळ हा अपघात झाला. या अपघातात 6 जणांचा जागीच मृत्यू झाला तर 10 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. या संदर्भात पोलिसांनी सांगितलंय की गुजरातच्या भावनगर जिल्ह्यात एका खासगी बस आणि डंपर ट्रकची धडक झाली. पोलीस अधीक्षक हर्षद पटेल यांनी दिलेल्या माहितीनुसार सकाळी 6 वाजेच्या सुमारास ही बस भावनगरहून महुव्याच्या दिशेनं जात होती. बसनं डंपर ट्रकला मागून धडक दिली. जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती धोक्याबाहेर असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार धडक इतकी भीषण होती की बसचा उजवा समोरचा भाग पूर्णपणे निकामी झाला.